नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता अकरावीची प्रवेश प्रक्रिया यावर्षी सगळीकडेच ऑनलाईन होणार आहे, ऑनलाईन होत आहे. त्या अनुषंगाने बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म नंबर एक दोन भरून लॉक केलं आणि अ, अ, पहिली प्रवेश यादी जी आहे ती आज जाहीर होणार असं सांगण्यात येत आहे. तर याच्यामध्ये एक हेडिंग आपण बघा, आज पहिली कॅप फेरी असणार आहे आणि पुढे प्रश्नचिन्ह आहे, कारण दोन वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहे. एक तर बोर्डानं जाहीर केलेलं आहे की सॉरी वेबसाईटवरती जाहीर झालेलं आहे की सव्वीस तारखेला संध्याकाळपर्यंत पहिली कॅप फेरी जी आहे ती जाहीर होईल आणि सत्तावीस तारखेपासून विद्यार्थी कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घेतील. पण या संदर्भात दोन बातम्या आहे. ही तारीख खरंच एका बातमीमध्ये सांगितलंय की बाबा आज ही पहिली कॅप फेरी असेल आणि दुसऱ्या बातमीमध्ये आपल्याला असं दिसतंय की ही तारीख आणखी पुढे जाऊ शकते. तर ती का पुढे जाऊ शकते गेली तर, आणि आज होईल का कॅप फेरी जाहीर, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि कॅप फेरीमध्ये जर का तुमचा नंबर लागला तर ऍडमिशन कसं करायचं, नेमकी प्रक्रिया काय असणार आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला डिटेल्समध्ये चर्चा करायची आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन बातम्या बघतो. त्याच्यामध्ये पहिली एक बातमी आहे लोकमतची आणि या बातमीमध्ये आपल्याला नेमकं काय दिलंय, तर या बातमीमध्ये आपल्याला दिलंय की अकरावी प्रवेश कॅप फेरी गुणवत्ता यादी आज या ठिकाणी जाहीर होणार आहे असं लोकमतवरती आपल्याला दिसतंय. तर याच्यात दिलंय बघा, अकरावी प्रवेशासंदर्भात महाविद्यालयामधील म्हणजे अलॉटमेंट कॅप फेरी गुणवत्ता यादी गुणवत्तेनुसार आज गुरुवारी शिक्षण विभागाकडून जाहीर होणार आहे. त्यामुळे पालकांनी व विद्यार्थ्यांनी प्रवेशासंदर्भात कोणतीही काळजी करू नये असे शिक्षण संचालनालयाने कळवले आहे. म्हणजे आज ही कॅप फेरी जाहीर होईल, पण ही जाहीर झाल्यानंतर कुठं बघायला भेटेल, ज्यावेळेस तुम्ही लॉग इन कराल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्या वेबसाईटवरती जाल, लॉग इन कराल आणि तुमचं जर नाव पहिल्या कॅप फेरीमध्ये असेल तर तिथं पटकन तुम्हाला त्या कॉलेजचं नाव, ज्या कॉलेजमध्ये तुमची अलॉटमेंट झालेली आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं, अशा कॉलेजचं नाव तिथं दिसेल आणि मग तिथे ऍडमिशन फॉर प्रोसीड करून तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. हा एक पहिला मुद्दा आहे. आता पुढे बघा, अकरावी प्रवेशाच्या कॅप फेरीची पहिली गुणवत्ता यादी गुरुवारी जाहीर होईल. या विद्यार्थ्यांना त्यांना पसंती या विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंत सॉरी त्यांना पसंती क्रमानुसार आणि गुणवत्तेच्या आधारावर प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू होईल. यात एक ते दहा पसंती क्रमांकानुसार महाविद्यालयातील प्रवेश जाहीर होतील. म्हणजे विद्यार्थ्यांनी जे पसंती क्रमांक नोंदवले होते त्यानुसार तुम्हाला ऍडमिशन तिथं मिळेल. पहिल्या पसंती क्रमांकानुसार मिळालेल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणे विद्यार्थ्यांना बंधनकारक असेल, त्यांना दुसऱ्या फेरीत प्रवेशाची संधी मिळणार नाही. म्हणजे एकंदरीत या गोष्टी आपल्याला माहिती आहे. समजा कॅप फेरीमध्ये तुमचं नाव आलं आणि नाव येताना पहिल्याच पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं तर पुढच्या ज्या काही तीन फेऱ्या असतील त्याच्यामध्ये तुमचं नाव येणार नाही. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला दोन ते दहा पैकी कुठल्या तरी एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत असेल आणि त्याला तिथं ॲडमिशन नसेल घ्यायचं तर त्यांनी नाही घेतलं तरी त्याच्या पुढच्या फेऱ्यामध्ये त्याला संधी मिळू शकते. परंतु पहिल्या पसंती क्रमांकाच्या कॉलेजमध्ये नाव मिळालं तर ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. तर ही एक पहिली बातमी होती ज्या बातमीत सांगितलं होतं की सव्वीस तारखेला म्हणजे आज संध्याकाळपर्यंत गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर होईल, बरोबर. ही पहिली बातमी. वाटलंच तर तुम्ही या ठिकाणी इथं बघू शकताय स्क्रीनवरती तुम्ही बातमी, ठीक आहे. आता पुढे दुसरी एक बातमी नेमकी काय आहे तर ती पण समजून घेऊ. या बातमीमध्ये काय बाबा, अकरावी प्रवेशाच्या पहिल्या गुणवत्ता यादीबाबत पुन्हा संभ्रम, ही पुढारीला बातमी. तर दोन्ही बातम्या समजून घेऊ आणि आपण काय करायचं या परिस्थितीमध्ये त्यावरती सुद्धा चर्चा करणं खूप महत्वाचं आहे. बघा या दुसऱ्या बातमीमध्ये काय बाबा, आज जाहीर होणार की नाही याबाबत संभ्रम व्यक्त केलाय. का? कारण तब्बल सोळा दिवस उशिरा यादी जाहीर करण्या जाहीर करण्याचे जाहीर करूनही अकरावी प्रवेशाचा गोंधळ अजूनही मिटलेला नाही. अल्पसंख्याक कोट्या संदर्भातील सुधारित शासन निर्णय असल्यामुळे अकरावीची पहिली गुणवत्ता यादी पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सव्वीस जून रोजी जाहीर करण्यात येणारी पहिली गुणवत्ता यादी कधी जाहीर होणार हेच सांगितले जात नाही. त्यामुळे पहिल्या यादीबाबत संभ्रम वाढलेला आहे. म्हणजे पहिल्या यादीबाबत संभ्रम वाढलाय असं या बातमीत सांगण्यात येते. बघा पुढे आपण समजून घेऊयात, म्हणजे आज जाहीर होईल की नाही हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. शालेय शिक्षण विभागाने अल्पसंख्याक संस्थांमधील अल्पसंख्याक कोटा वगळता इतर जागा विविध संवर्गातील आरक्षणाच्या तरतुदीनुसार भरण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाविरोधात अल्पसंख्याक शिक्षण संस्थांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने या संस्थांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. ओके, निकाल देत हा निर्णय रद्द करण्याचे आदेश दिले. त्या आदेशानुसार तेवीस जून रोजी शासन निर्णय जाहीर करत विभागाने हा निर्णय रद्द करत सुधारित निर्णय लागू केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने याबाबत माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालयाने संचा संचालनालयाचे संचालक महेश पालकर यांनी सांगितले की सुधारित शासन निर्णयानुसार प्रणालीमध्ये बदल करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे वेबसाईटवरती काही बदल करण्याचे काम सुरू आहे या नवीन निर्णयानुसार. ओके, सव्वीस जूनच्या सकाळपर्यंत ते काम पूर्ण करण्याची तयारी केली जात आहे. गुरुवारी सकाळपर्यंत हे बदल झाले नाहीत तर परिपत्रकाद्वारे तारीख जाहीर करण्यात येईल. म्हणजे जर आज सकाळपर्यंत हे बदल झालेले नसतील तर कदाचित ही तारीख सव्वीस तारीख आहे, त्याची पुढे पुढची एखादी तारीख जी आहे ती दिली जाण्याची शक्यता सुद्धा नाकारण्यात येत नाही, नाकारता येत नाही. तर एकंदरीत दोन गोष्टी आहेत. आज संध्याकाळी संध्याकाळपर्यंत ही यादी जी आहे ती जाहीर होईल असं आधी सांगण्यात आलं होतं. ओके, पण शक्यता दाट आहे की आज संध्याकाळपर्यंत होईल. म्हणजे दोन बातम्या आहेत, एक बातमी म्हणते की आज संध्याकाळपर्यंत होईल, एक बातमी म्हणते की थोडासा उशीर लागण्याची शक्यता दिलेली आहे. पण आपण असं गृहीत धरू की आज संध्याकाळपर्यंत ही जी यादी आहे कॅपची तर ती संध्याकाळपर्यंत आपल्याला झळकलेली दिसेल वेबसाईटवरती. ओके, किंवा जरी पुढे पुढची तारीख ढकलली तरी सुद्धा तिथे वेबसाईटवरती त्या गोष्टी अपडेट येतील होतील की बाबा कुठली तारीख देण्यात आलेली आहे. पण जेव्हा केव्हा आज उद्या ही यादी जाहीर झाल्यानंतर म्हणजे म्हणजे वेबसाईटवरती एक परिपत्रक जर तुम्ही बघितलं वेबसाईटवरचं तर त्या परिपत्रकामध्ये असं दिलेलं आहे की ही जी यादी आहे ती सव्वीस तारखेला जाहीर होईल जाहीर होईल आणि सत्तावीस तारखेपासून आपली ॲडमिशन प्रक्रिया सुरू होणार आहे.
म्हणजे ज्या दिवशी ही यादी जाहीर होईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपली ॲडमिशन प्रक्रिया सुरू होईल. आपल्याला काय करायचं, सतत वेबसाईटवरती येऊन लॉग इन करून चेक करायचं की बाबा यादी जाहीर झालेली आहे की नाही. जाहीर झाली असेल तर पटकन तिथं दिसेल आणि जरी जाहीर झाली पट झाली तर त्यावरती मी व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर ती यादी जी आहे ती कशी बघायची, कशा प्रकारे ॲडमिशन घ्यायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल. परंतु तुर्तास तरी आपण असं गृहीत धरू की आज संध्याकाळपर्यंत यादी जाहीर होऊ शकते. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. पण तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस ही यादी जाहीर होईल आणि तुमच्या एखाद्या कॉलेजला नंबर लागेल त्यावेळेस तिथं प्रोसीड फॉर ॲडमिशन येईल, त्यावरती क्लिक करायचं आणि ऑनलाईन पद्धतीने ते ॲडमिशन कन्फर्म करायचं. काही महत्त्वाची कागदपत्र जर तुम्हाला ऑनलाईन जोडायला सांगितली तर ती कागदपत्र सुद्धा जोडायची आहेत आणि ती कागदपत्र जोडल्यानंतर सगळं कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला तुमची मूळ कागदपत्र घेऊन तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायचं आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेणार आहात त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर ती कागदपत्र सबमिट करायची आणि फी सुद्धा त्याच कॉलेजमध्ये तुम्हाला द्यावी लागेल आणि ती फी त्या कॉलेजमध्ये दिल्यानंतर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होईल. आणि एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटतंय की बाबा मला नाही घ्यायचं ॲडमिशन, तर तो ते ॲडमिशन रद्द सुद्धा करू शकतो. ठीक आहे, तर एकंदरीत आजची ही चर्चा जी आहे ती या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. तर आज संध्याकाळपर्यंत आपण वाट बघूयात प्रवेश फेरी जी आहे, जी यादी आहे, कॅप यादी, ती जाहीर होते की नाही, जाहीर झाली की त्यावरती आपण चर्चा करूयात. तर चर्चेत इथेच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अकरावी गणिताच्या आणि इतर विषयांचे सुद्धा व्हिडिओज अपलोड करत असतो, त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, पटकन सबस्क्राईब करून ठेवा. बाय मित्रांनो, धन्यवाद.